आता सर्वसामान्यांच्या आयुष्यावरती परिणाम करणाऱ्या तीन महत्त्वाच्या बातम्यांवरती एक नजर टाकूयात. पावसाळा सुरू होण्यास अजून बराच अवधी शिल्लक असताना तलावांमधील पाणी पातळीमध्ये झपाट्यानं घट होऊ लागले. मुंबईतील जलसाठ्यांमध्ये अवघ्या चौतीस टक्के इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे. आतापासूनच काही भागांमध्ये पाणी टंचाईच्या झळा बसू लागल्या आहेत. दरम्यान पाणीसाठा कमी झाल्याने पंधरा नोव्हेंबरपासून पालिका प्रशासनाने संपूर्ण मुंबईमध्ये सरसकट दहा टक्के इतकी पाणी कपात लागू केली आहे. राज्यातील पाण्याचं दुर्भिक्ष आणि वातावरणामध्ये सातत्याने होत असलेल्या बदलांचा फटका हा भाज्यांच्या उत्पादनाला देखील बसतोय. गेल्या दोन आठवड्यांमध्ये किरकोळ बाजारातील भाज्यांचे दर हे पंधरा टक्क्यांनी वाढलेत. यावर्षी राज्यावर दुष्काळाची छाया गडद असल्याने एप्रिलपर्यंत भाज्यांच्या दरवाढीने सर्वसामान्य मेटाकुटीला येणार आहेत. तसंच उन्हाच्या वाढत्या झटक्यांमुळे पुणे जिल्ह्यातल्या धरणांचं पाणी झपाट्याने कमी होऊ लागले. उजनीसह सर्व प्रकल्पांमध्ये मिळून अठ्ठावीस टक्के इतकंच पाणीसाठा शिल्लक राहिला आणि टेमघर, नाझरे, घोड या धरणांचा पाणीसाठा मृत पातळीपर्यंत पोहोचलाय. पुढील काळामध्ये उन्हाचा चटका वाढणार असल्याने पाणी टंचाई वाढण्याची